हॅलो, नमस्कार. मी विशाखा रोहित धावारे आणि आज माझ्या आयुष्यातील खूप खास दिवस आहे आणि आज मला राज्यस्तरीय महाराष्ट्राचे सुपरस्टार हा पुरस्कार मिळणार आहे. हे शक्य झाले फक्त तुमच्यामुळे. आता बघूया आपण आपली काय तयारी चालली आहे. आज या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी आपल्या घरी कोण आले बघ, तुम्हाला दाखवते.
जावा खाली गाडी आली. जा बरं.
Surprise! TikTok star, insta star Sayaji Thorat sir.
नमस्कार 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 नमस्कार. तर नमस्कार. ताईंना तर ओळखतायच, ताईनं तर अतिशय छान पद्धतीने माझी ओळख करून दिली आणि मला ओळखताय का नाही माहिती नाही, परंतु ओळखत असाल अशी अपेक्षा करतो. परंतु एक सरप्राईज तुमच्यासाठी असा आहे की जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकाचा भव्य प्रकाशन सोहळा, त्याच पद्धतीने क्रांती सूर्य क्रांती ज्योती गुणी कलावंत पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार तेवीस या पुरस्कार सोहळ्यामध्ये ताईंना आणि मला पुरस्कार भेटलेला आहे. तर खूप आनंद होतोय, आनंद गगनात मावत नाही ताई असं मला वाटतंय खरंच.
खूप आनंद होतोय खरंच.
कारण आपण एका केलेल्या कष्टाची प्रामाणिक पोचपावती म्हणजे हा पुरस्कार, आणि तो पुरस्कार आमचा नाही, ताईचा नाही किंवा कोणाचाच नाही, हा पुरस्कार फक्त आणि फक्त तुमचा आहे.
राईट राईट. तुमचा आमचा तुमच्या सपोर्टमुळे मिळालेला हा पुरस्कार आहे.
कारण तुम्ही सपोर्ट जर नसता केला तर हा पुरस्कार आम्हाला प्राप्तच झाला नसता.
हा, बोल की.
कारण तुमचे ऋणानुबंध, तुमचा सपोर्ट, तुमचे आशीर्वाद आम्ही कायम स्मरणात ठेवू. आणि खरंच शब्द नाहीत माझ्याकडे. धन्यवाद.
Thank you. चला आता आपण
हा, उरकलंय.
निघतोय. तर मी तिथे गे
हा, येत.
मित्रांनो, आम्ही निघालोय कार्यक्रमासाठी आणि आधीच उशीर झालाय आणि त्यात आणखी गाडीत गॅस भरण्यासाठी पेट्रोल पंपावर प्रचंड अशी गर्दी आहे.
इथं लिहिलंय, कृपया इंधन भरण्यापूर्वी झिरो रीडिंग तपासा.